नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेमध्ये सत्ताधारी असलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या सरकारला सरकारी खर्च करण्यासाठी सिनेटची अत्यावश्यक मंजुरी न मिळाल्यामुळे अमेरिकेमध्ये शटडाऊन सुरू झाला. या शटडाऊनला आता चार आठवडे उलटून गेलेले आहेत. सरकारी योजनांचा आधार घेऊन ज्या गरिबांची गुजराण चालते त्यांची आता होरपळ सुरू झालेली आहे. अन्नधान्यासाठी अमेरिकी सरकारकडून मिळणारी सबसिडी एक नोव्हेंबरपासून बंद झाल्यामुळे गरिबाच्या ताटातून आता चिकन आणि बिफस्टिक गायब झालेला आहे. त्याची जागा पिझ्झा, पास्ता आणि बीन्सने घेतलेली आहे. जेव्हा तुमचं अर्थकारण गटांगळ्या खायला लागतं तेव्हा सरकारी योजनांची सावली फार काळ टिकू शकत नाही, हा धडा अमेरिकेने सगळ्या जगाला दिलेला आहे. आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी कोणत्याही सरकारकडे आपत्कालीन निधी असतो, परंतु या निधीतून लोककल्याणकारी योजनांसाठी खर्च केला जाणार नाही असं ट्रम्प सरकारने जाहीर केलेलं आहे. किंबहुना त्यांनी असं म्हटलं आहे की हा खर्च करण्याचा अधिकार आमच्याकडे नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हा खर्च करू शकत नाही. अमेरिका ही लष्करी महासत्ता आहे, अमेरिका ही आर्थिक महासत्ता आहे, त्यामुळे अमेरिकेमध्ये ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या अनंत काळापर्यंत सुरू राहतील असा समज घेऊन जे लोक अमेरिकेमध्ये जगत होते ते आता भरडले जात आहेत. आणि जोपर्यंत सत्ताधारी रिपब्लिकन पक्ष आणि विरोधी बाकावर बसलेला डेमोक्रॅट पक्ष यांच्यामध्ये तडजोड होत नाही तोपर्यंत हे चित्र बदलणार नाहीये. अमेरिकेतल्या शटडाऊनमुळे अमेरिकेमध्ये जर खडतर परिस्थिती निर्माण झाली, जर अराजकाची परिस्थिती निर्माण झाली तर विरोधी बाकावर बसलेल्या डेमोक्रॅट्सना ते हवं आहे, कारण याच्यामुळे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची लोकप्रियता झपाट्याने रसातळाला जाते आणि त्यामुळे डेमोक्रॅट शांत बसलेले आहेत आणि शांत बसून ते परिस्थितीची मजा घेताना दिसत आहेत. ते योग्य वेळेची वाट पाहत आहेत आणि ही योग्य वेळ येणार आहे तीन नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी, म्हणजे ठीक एक वर्षाने, कारण एक वर्षाने अमेरिकेमध्ये मध्यावधी निवडणुका आहेत. दोन हजार सव्वीसच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये अमेरिकी काँग्रेसचे चारशे पस्तीस सदस्य आणि सिनेटचे जवळजवळ तेहतीस टक्के सदस्य यांची निवड होणार आहे आणि त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. Donald Trump सत्तेवर आल्यानंतर दोन वर्ष झालेली असतील, या दोन वर्षानंतर जनतेचा कल कसा आहे, Donald Trump यांची लोकप्रियता वाढली आहे की घटली आहे, त्यांच्या धोरणांना जनतेचा पाठिंबा आहे की नाही, या अनेक गोष्टी या निवडणुकीच्या निमित्ताने स्पष्ट होणार आहेत. सत्तेवर आल्यानंतर Donald Trump यांनी सगळ्या जगावर टेरिफचं युद्ध लादलं, मित्रांशी पंगे घेतले आणि शत्रूंशी जे पंगे आहेत ते वाढवले. त्यांच्या काळामध्ये अमेरिकी अर्थकारण अधिक गटांगळ्या खायला लागलं आणि त्याच्यामुळे Donald Trump यांची राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे, जनता त्यांना कोणत्या दृष्टीने पाहते हे या निवडणुकीच्या निमित्ताने स्पष्ट होणार आहे. आणि ही निवडणूक डेमोक्रॅटच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांना स्पष्ट दिसतंय की Donald Trump यांची लोकप्रियता आता उतरणीला लागलेली आहे आणि याचा फटका त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चितपणे बसणार आहे.
अमेरिकेतल्या शटडाऊनचा परिणाम तिथल्या राजकारणावर होतोय, तिथल्या समाजकारणावर होतोय आणि तिथल्या गरिबांच्या दैनंदिन जीवनावर होतोय. कारण या शटडाऊनचा संबंध थेट तिथल्या लोककल्याणकारी योजनांशी आहे. या लोककल्याणकारी योजनांचा संबंध तिथल्या लोकांच्या जीवन मरणाशी आहे, तिथल्या लोकांच्या पोटापाण्याशी आहे. त्याच्यामुळे जर शटडाऊन लांबला तर त्याचा परिणाम संपूर्ण अमेरिकेवर होताना दिसणार आहे. अमेरिकेमध्ये थंडीची चाहूल लागलेली आहे. येत्या काळामध्ये ही थंडी अधिक वाढणार आहे आणि थंडीच्या काळामध्ये अमेरिकेतली घरं उबदार ठेवण्यासाठी अधिक वीज लागते, अधिक गॅस लागतो. गरिबांना या वीज आणि गॅससाठी सरकारी अनुदान दिलं जातं. या योजनेला शटडाऊनचा फटका बसणार आहे. आपल्याकडे ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार योजना आहे, त्याप्रमाणे अमेरिकेमध्ये सुद्धा हेडस्टार्ट योजना आहे. या योजनेला सुद्धा या शटडाऊनचा फटका बसलेला आहे. कोविडच्या काळापासून मोदी सरकारने भारतातल्या गरिबांसाठी मोफत रेशन योजना जाहीर केली. जवळजवळ ऐंशी कोटी गरिबांना या योजनेचा लाभ मिळतो. कोविडच्या काळापासून आतापर्यंत ही योजना सुरू आहे आणि या योजनेबद्दल काही मुठभर करत जाते, कायम नाक मुरडत असतात की आमच्या कराच्या पैशातून गरिबांना फुकट जेवण दिलं जात आहे म्हणून. अमेरिका ही आर्थिक महासत्ता आहे आणि या महासत्तेने सुद्धा आपल्या देशातल्या गरिबांसाठी अशा प्रकारची योजना राबवली आहे आणि कोट्यवधी लोक या योजनेचा लाभ घेताना दिसत आहेत. सप्लिमेंटल न्यूट्रिशन असिस्टंट प्रोग्राम अर्थात स्नॅप असं या योजनेचं नाव आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये एकेचाळीस पॉईंट सात दशलक्ष लोकांनी या योजनेचा लाभ घेतला. एक नोव्हेंबरपासून ही योजना बंद झाली आणि अवघ्या दोन दिवसामध्ये ही योजना बंद झाल्यामुळे गरिबांमध्ये हलकल्लोळ माजलेला आहे. कारण या योजनेअंतर्गत गरिबांना रोख रक्कम दिली जाते, फूड स्टॅम्प असं त्याला म्हणतात. आणि या योजनेमुळे अमेरिकेतल्या लाखो घरांमध्ये दोन वेळचं जेवण मिळतं. Low income home energy assistance programme हा अमेरिकेचा आणखी एक उपक्रम. या योजनेच्या अंतर्गत थंडीच्या काळामध्ये अमेरिकेतल्या गरिबांना वीज आणि गॅसच्या दरामध्ये सबसिडी दिली जाते आणि याच्यासाठी अमेरिकी सरकार दरवर्षी चार अब्ज डॉलर इतका प्रचंड खर्च करत असते. अर्थात या योजनेवर तात्काळ गदा येणार नाही, कारण या योजनेचे पैसे जे एनर्जी कंपन्यांना अमेरिकी सरकारच्या माध्यमातून दिले जातात ते पैसे साधारण पंधरा नोव्हेंबर ते डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दिले जातात. त्यामुळे अमेरिकी सरकारकडे या योजनेसाठी आणखी एका महिन्याचा कालावधी उपलब्ध आहे. तोपर्यंत जर शटडाऊन आटपला तर त्याचा फटका गरिबांना बसणार नाहीये. गरिबांच्या घरामध्ये नोव्हेंबर डिसेंबरच्या काळामध्ये सुद्धा वीज आणि गॅस उपलब्ध होईल, तोही स्वस्तात. अमेरिकेतले सर्वसामान्य लोकांना सामाजिक सुरक्षा मिळावी म्हणून अमेरिकी सरकार दरवर्षी भरभरून पैसा खर्च करत असतं. हा पैसा अमेरिकी लोकांच्या पोटापाण्यासाठी असतो, अमेरिकी लोकांना गॅस वीज पुरवण्यासाठी असतो, त्यांच्या शिक्षणासाठी असतो आणि अर्थातच आरोग्यासाठी सुद्धा असतो. आरोग्यासाठी अमेरिकी सरकार भरपूर पैसा खर्च करत असते. अफोर्डेबल केअर ॲक्ट हा अमेरिकेतला कायदा आहे. या कायद्याच्या अंतर्गत लोकांना सवलतीच्या दरात विमा उपलब्ध व्हावा म्हणून अमेरिकी सरकार दरवर्षी प्रचंड पैसा खर्च करत असतं आणि याचा लाभ लाखो लोक घेत असतात. जर शटडाऊन सुरू राहिला तर गोरगरिबांना अमेरिकी सरकारकडून ज्या आरोग्य सुविधा मिळतात त्याच्यावर सुद्धा जबरदस्त परिणाम होणार आहे. अमेरिकी शटडाऊनचा फटका तिथल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर कसा होतोय याच्या संदर्भात अनेक अहवाल प्रसिद्ध होत आहेत. एक नोव्हेंबर रोजी सी एन एनने याच्या संदर्भात एक सविस्तर बातमी प्रसिद्ध केली. या बातमीमध्ये म्हटलंय की अन्नधान्याची जी सबसिडी आहे ती बंद झाल्यानंतर पहिल्याच दिवशी म्हणजे एक नोव्हेंबर या दिवशी तीस लाख लोकांना ही योजना बंद झाल्याचा फटका बसलेला आहे. ॲनी मेरी किंग या महिलेच्या कुटुंबाचं सी एन एनने उदाहरण दिलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं या अहवालामध्ये आपल्याला वाचायला मिळतील. अमेरिकी सरकारच्या स्नॅप योजनेच्या अंतर्गत ॲनी मेरी किंग या महिलेच्या कुटुंबाला दरमहा एक हजार डॉलर मिळतात. म्हणजे भारतीय रुपयांमध्ये जर आपण सांगितलं तर साधारण नव्वद हजार रुपये दरमहा. आणि या रकमेचा या कुटुंबाला खूप मोठा आधार आहे, कारण हे गरीब कुटुंब आहे. आणि या रकमेमुळे या महिलेच्या कुटुंबाला दर दिवशी चिकन, मॅक्रोनी, मॅश केलेले बटाटे, ताज्या भाज्या विकत घेऊन दोन वेळचं जेवण करणं शक्य होतं. परंतु ही रक्कम आता बंद झाल्यामुळे, म्हणजे महिन्याचे एक हजार डॉलर मिळायचे बंद झाल्यामुळे या महिलेला दोन वेळच्या जेवणामध्ये फक्त पास्ता, पिझ्झा आणि बीन्स एवढंच परवडू शकतं. आणि या महिलेची परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या मुलाला जेवण मिळावं म्हणून या महिलेने एका वेळचं जेवण बंद केलेलं आहे. हेडस्टार्ट प्रोग्राम हा अमेरिकेच्या सामाजिक सुरक्षेचे जे अनेक उपक्रम आहेत त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम. या उपक्रमाच्या अंतर्गत एक ते पाच वर्षापर्यंत जी मुलं आहेत त्यांना मोफत शालेय शिक्षण दिलं जातं आणि शालेय शिक्षणाचा जो काळ असतो म्हणजे शाळेतला जो काळ असतो त्या काळामध्ये पोषण आहार सुद्धा दिला जातो. म्हणजे आपल्याकडे जी शालेय पोषण आहार योजना आहे त्याच प्रकारची ही योजना अमेरिकेमध्ये राबवली जाते. आता या योजनेचा फायदा लहान मुलांना तर होतोच, अनेक कुटुंबांना सुद्धा होतो. म्हणजे जर मुलं लहान आहेत तर या शाळांमध्ये त्या मुलांना पाठवायचं म्हणजे त्यांना शिक्षण सुद्धा मिळतं, त्यांना खायला सुद्धा तिथे मिळतं आणि जे पालक आहेत ते नोकरी करू शकतात. आता ही योजना अचानक बंद झाल्यामुळे म्हणजे परिस्थिती अशी आहे की तिकडचे जे शिक्षक आणि कर्मचारी आहेत त्यांना पगार द्यायला सुद्धा पैसे नसल्यामुळे त्यांना बिनपगारी सुट्टीवर पाठवून दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या शाळा बंद झालेल्या आहेत ज्या लहान मुलांसाठी अमेरिकी सरकारने सुरू केल्या होत्या. म्हणजे आपल्याकडे जशी नर्सरी असते तशा या शाळा, कारण शिक्षक नाहीत, कर्मचारी नाहीत, तर शाळा सुरू तरी ठेवायची कशा? त्यामुळे पालकांवर अशी परिस्थिती आलेली आहे. जर घर चालवण्यासाठी दोन पालक नोकरी करतायत तर त्यापैकी एकाला घरी बसावं लागतंय. म्हणजे दोन फटके बसलेले आहेत. एक तर सरकारी योजना बंद झाली त्यामुळे मुलाच्या शिक्षणाचा खर्च करावा लागणार, त्याला जे अन्न तिथून मिळत होतं त्याचा खर्च करावा लागणार आणि दुसरीकडे नोकरीसुद्धा गमावलेली आहे. म्हणजे आपल्याकडे राजकीय पक्ष ज्याप्रमाणे मुलींसाठी मोफत शिक्षण, महिलांना बसमधून मोफत प्रवास, त्याच्यानंतर मोफत राशन, मोफत वीज, मोफत पाणी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना जाहीर करत असतात आणि लोक त्याचा लाभ घेत असतात. तशा प्रकारच्या योजना अमेरिकेमध्ये सुद्धा आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. शटडाऊनमुळे या योजना बंद पडल्या आणि या योजना बंद पडल्यानंतर चार आठवड्यामध्ये अमेरिकेचे लोक प्रचंड रडकुंडीला आलेले आहेत.
अमेरिकेची सामाजिक परिस्थिती लक्षात घेतली तर याच्याबद्दल आपल्याला आश्चर्य वाटणार नाही आहे. अमेरिकेचं जे अर्थकारण आहे त्याच्यापेक्षा अमेरिकेच्या गरिबांचं जे जीवन आहे ते पूर्णपणे वेगळं आहे. या जीवनामध्ये बचतीला स्थान नसल्यामुळे अमेरिकेवर ही परिस्थिती ओढवली आहे. चार आठवड्यामध्ये अमेरिकेतली जी कुटुंब आहेत ती अक्षरशः कोसळलेली आहेत. अमेरिकेची मानसिकता लक्षात घ्या. भारतामध्ये बचतीला खूप महत्त्व आहे. गरीबातला गरीब माणूस चार पैशातला एक पैसा वाचवतो आणि अडीनडीसाठी ठेवून देतो. अमेरिकेमध्ये मात्र अशी परिस्थिती नाही आहे. अमेरिकेमध्ये फक्त बावन्न टक्के लोक बचत करतात. पाचपैकी एक व्यक्ती अशी आहे की ज्याच्याकडे आपत्कालीन समस्येसाठी खर्च करायला पैसे नाही आहेत. आणि याचं कारण सुद्धा आहे. अमेरिकेमध्ये नागरिकांची जी सामाजिक सुरक्षा आहे, त्यांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण या सगळ्या विषयाची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला जर काही समस्या आलीच तर सरकार आहे, सरकारी योजनांचा आपण लाभ घेऊ आणि संकटातून तावून सुलाखून आपण बाहेर पडू, अशी अमेरिकी लोकांची मानसिकता असल्यामुळे ते बचतीच्या भानगडीत पडत नाहीत. पुन्हा इथे क्रेडिट कार्ड इकॉनॉमी जोरात आहे. म्हणजे तुमच्याकडे पैसे नसले तरी खर्च करायचे, उधार घ्यायचे आणि खर्च करायचे. क्रेडिट कार्ड म्हणजे काय असतं, तुमच्याकडे पैसे नाही आहेत परंतु तुम्ही आज खर्च केलात तर तुम्ही एक महिन्याने ते पैसे चुकते करू शकता, म्हणजे क्रेडिट कार्ड. तर अमेरिकेचं सगळं जे अर्थकारण आहे, अमेरिकेचे जे सगळे नागरिक आहेत ते क्रेडिट कार्डचा सरळ हस्ते वापर करत असतात. म्हणजे एका बाजूला तुम्ही बचत करत नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही कर्ज घेऊन उसनवार करून आपले खर्च भागवत असता आणि त्याचा फटका अमेरिकेला या संकटाच्या काळामध्ये बसताना दिसतोय. भारतात मात्र अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. भारतातला गरीबातला गरीब माणूस चार पैसे मिळाले तर त्यातला एक पैसा साठवून ठेवतो, अशा अटी साठवून ठेवतो की भविष्यामध्ये जर एखादं आकस्मिक संकट आलं तर त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे पैसे पाहिजेत. त्यावेळी दुसऱ्यासमोर हात पसरण्याची वेळ आपल्याला येऊ नये. भारतामध्ये ब्याण्णव टक्के लोक बचत करतात. ज्या काळामध्ये बँकांची खाती नव्हती, बँका नव्हत्या, त्या काळात भारतीय व्यक्ती सोन्यामध्ये गुंतवणूक करायचा. तुम्ही कोळी महिलांकडे पाहिलं असेल, या महिलांच्या अंगावर भरपूर दागिने असतात. हे दागिने फक्त दाखवण्यासाठी आणि मिरवण्यासाठी नसतात. हे दागिने असतात संकटाच्या काळामध्ये तुमच्याकडे हातात काही पैसे हवे म्हणून दागिन्यांमध्ये गुंतवणूक करण्याची परंपरा कोळी समाजामध्ये आहे आणि आजही ही परंपरा मोठ्या प्रमाणामध्ये पाळली जाते. दोन हजार चौदामध्ये या देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर मोदी सरकारने सर्वसामान्यांनी जनधन खाती उघडावीत म्हणून एक खूप मोठी मोहीम हाती घेतली. आज लाखोच्या संख्येने, कोट्यावधीच्या संख्येने जनधन खाती देशामध्ये उघडली गेली आहेत आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की या जनधन खात्यामध्ये देशातल्या गोरगरिबांनी दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये जमा केलेले आहेत. ही भारतातल्या सर्वसामान्य गरीब माणसाची ताकद आहे. अमेरिकेमध्ये सामाजिक सुरक्षेच्या उपक्रमांवर किती घसघशीत खर्च केला जातो याचं एक उदाहरण मी एक छोट्याशा परंतु वेगळ्या तुलनेच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. मोदी सरकारने भारतीयांना जी एस टी करामध्ये घसघशीत कपातीची भेट दिली आणि सप्टेंबरपासून ही कपात लागू झाली.
परंतु जी एस टीच्या कलेक्शनमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये चार पॉईंट सहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपलं जे जी एस टी कलेक्शन होतं, म्हणजे सरकारचं जे जी एस टी कलेक्शन होतं ते होतं एक पॉईंट सत्याऐंशी लाख कोटी रुपये. आणि यंदाच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये हे जी एस टी कलेक्शन एक पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपये झालेलं आहे, चार पॉईंट सहा टक्क्याने वाढलेलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये वर्षाचं आपलं जे जी एस टी कलेक्शन होतं ते होतं बावीस लाख कोटी रुपये. आणि अमेरिकेने दोन हजार चोवीसमध्ये जो सामाजिक सुरक्षा उपक्रमांवर एकूण खर्च केलेला आहे तो आहे एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर. म्हणजे आपल्या जी एस टी उत्पन्नाच्या अनेक पटीने खर्च अमेरिका आपल्या सामाजिक सुरक्षा उपक्रमांवर करत असतो. हा आकडा प्रचंड मोठा आहे. आणि अमेरिकेचं जे एकूण बजेट आहे त्या बजेटच्या एकवीस टक्के रक्कम या सामाजिक सुरक्षा योजनांवर दरवर्षी केला जातो. म्हणजे अमेरिकेमध्ये शटडाऊन आहे आणि त्याच्यामुळे हे सामाजिक सुरक्षा उपक्रम बंद करावे लागत आहेत किंवा त्यांना पैसा उपलब्ध नाही आहे, हे तर सत्यच आहे, म्हणजे याच्यामध्ये काही वादच नाही आहे. परंतु अमेरिकेची आर्थिक परिस्थिती इतकी आता रसातळाला चाललेली आहे, अमेरिकेवर कर्जाचा बोजा आता इतका वाढत चाललेला आहे की दरवर्षी एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर सामाजिक सुरक्षा उपक्रमांवर खर्च करणं अमेरिकी सरकारला कदाचित भविष्यामध्ये शक्य होणार नाही आहे. त्यामुळे शटडाऊन हे निमित्त आहे. या शटडाऊनमुळे कदाचित अमेरिकी लोकांची मानसिकता बदलू शकेल, त्यांना लक्षात येऊ शकेल की सरकारी योजनांची जी सावली त्यांच्यावर आहे ती अनंत काळापर्यंत चालणार नाही, ती कधीतरी खंडित होणार आहे. आणि त्याची झलक या शटडाऊनच्या निमित्ताने अमेरिकी जनतेला पाहायला मिळते आणि कदाचित ट्रम्प यांची सुद्धा हीच इच्छा आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.